मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वताच्या वरती असलेलं असं शंभू महादेवाचं मंदिर दाखवणार आहे. या मंदिरामध्ये स्वयंभू पिंड आहे आणि ही सोळाव्या शतकातील पिंड आहे. हे मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर Kolhapur जिल्ह्यातील सादळे गावामध्ये तुम्हाला यावं लागेल. आता आपण मंदिरामध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. मंदिराच्या मधोमध नंदी महाराज आहेत. मी नंदीचं दर्शन घेत आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. ओम सांब सदा शिव. आता आपल्याला या चौकटीच्या आतमध्ये जाऊन शंभू महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.